दोन हजार चौदाला पण वोट चोरी झाली का ते पडले तेव्हा, आणि पुन्हा एकदा आता ते पडले तेव्हा पण वोट चोरी झाली का? मला असं वाटतं की ज्यांचा पराभव तीन तीन चार चार वेळा झालेला आहे त्यांनी आपलं पराभव लपवण्यासाठी मतदारांना दोष देऊन काही उपयोगाचं नाही. आणि आनंद आहे मला की अनेक वर्षानंतर कुठच्या तरी सामाजिक विषयावर माझ्या विरोधात का होईना पण त्यांनी काल घोषणा केली, परंतु खड्ड्याचं भरण्याचं काम व्यवस्थितरित्या सुरू आहे.
रत्नागिरीतल्या रस्त्यावरचे खड्डे निसर्गाच्या नियमाप्रमाणे जेव्हा पाणी साठतं एखाद्या जागेवरती, जे प्रवाहित नसेल तर ते थांबतं आणि त्यामुळं मग आपल्याला सगळ्यांनाच ते खड्डे लक्षात येत होते. म्हणजे टू व्हीलर गेला, फोर व्हीलरवाला गेला, खड्ड्यातनं खड्ड्यातनं असं असं होत होतं. आज त्यांच्या दृष्टीने एक चांगलं झालं आहे की पाऊस संपला आहे पण खड्डे बुजवले गेलेले नाही आहेत, हे मी निदर्शन देऊ इच्छितो. कारण आता पावसाचं पाणी नसल्यामुळे आपल्याला खड्ड्यात साठलेलं पाणी दिसत नाही आणि आपली थोडंसं प्रत्येकाचं असं असतं की हो झालेलं दिसत आहेत. त्यामुळे माझी आणखीन एक विनंती की आजपासून पाच दिवसाचा सण आहे, पालकमंत्री उदय सामंत यांनी त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना, कारण मी याच्यात प्रशासनाला दोष देणार नाही आहे. शेवट प्रशासन हे राज्यकर्त्यांच्या नियोजनानं आणि आदेशानं चालतं. त्यांना जर उपलब्ध निधी काही दिला नाही, असलेले टेंडर ठेकेदार हे काही केले नाही तर ते तरी बिचारे काय करणार. आणि म्हणून संपूर्ण जसे यशाचे धनी या रत्नागिरी तालुक्याचे उदय सामंत आहेत, तसे अपयशाचे धनी पण त्यांनीच घेतलं पाहिजे, कारण ते आपले पालकमंत्री आहेत. मी दिव्यांगांच्या एका कार्यक्रमाला सुद्धा असं म्हटलं होतं की ते खरोखर पालकमंत्री आहेत का, कारण पालक ह्याचा अर्थ इंग्रजीमध्ये त्याला आपण गार्डियन म्हणतो.
आणि सर घर वापसी करणार, परत भाजपमध्ये जाणार अशी एक बातमी होती सोशल फेसबुकला होती.
कुठल्या सोशल मीडिया जरा सांगा. फेसबुकला?
हा, येस, हो, मी दाखवतो.
होय ब माझं तर फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, आम्हाला कुठे दिसले ते तुम्हाला कुठेतरी दिसलेलं दिसतंय.
तो मेंबर असायलाच पाहिजे असं काय नाही. हा, मी स्क्रीनशॉट काढून ठेवलं, पण नाही, असू दे, खरं आहे का?
नाही नाही तुम्हाला
पण तुम्ही जाणार म्हणतात भाजपमध्ये.
जरा त्यांचं बरोबर तुम्हाला हे वाटतंय असं आहे, पण ऐका, मी काही भांडण टंटा करून भाजप सोडलेला नाही. ईडीची माझ्यावर कारवाई मी भाजप सोडलेला, मी स्वाभिमानानं भाजप सोडला आणि सांगून गेल्या गणपतीत कार्यकर्त्यांना एकत्र मी घेतले, सगळ्यांना सांगितलं. ते आता परत जायचं कारण नाही, मी उद्धवजींच्या ह्याच्यात खुश आहे, मला आता उपनेता केला आहे, त्यामुळे मी आनंदी आहे, आहे तिथे आहे चांगल्या प्रकारचा. आणि दुसरं अलिमिया साहेब, तिथे एवढी गर्दी झाली, ती बोट आता बुडणार आहे. काल सोलापुरातली किती गर्दी आली, अशी एका एका जिल्ह्यातली किती गर्दी झाली, तर त्या बोटीवरचं बुडणार आहे ती बोट गर्दी होऊन. त्यामुळे जे निष्ठावंत भाजपवाले आहेत यांनी जरा थोडा विचार करण्याची गोष्ट आहे.
बाळासाहेब मानेंनी पत्रकार परिषद जी घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आमच्या ग्रामीण भागातल्या काही कार्यकर्त्यांवर त्यांनी केलेल्या आंदोलनाला माकड चेष्टा असं संबोधलं. तर बाळासाहेब मानेंना खरोखर एक विनंती आहे, मग तुम्ही करता ते काय, तुम्ही आंदोलन करता ते काय, कसल्या चेष्टा म्हणायच्या आम्ही, आम्हाला असं बोलता येत नाही एखाद्याला, पण त्यांनी केलेल्या चेष्टा पण माझ्या मला वाटतं त्याच्यापेक्षा अजून मोठ्या उड्या मारून ते करतायत. कदाचित बाळासाहेब मानेंना सामंतसाहेब हे आता स्वप्नात पण दिसत असतील, सदैव तेच दिसत आहेत, त्याच्यामुळे सारखं ते एक मर माफी सामंतसाहेबांवर बोलायचं. आम आता खरं सांगायचं तर बाळासाहेब माने हे भाजपमध्ये एवढे वर्ष राहिले आणि आजही मला वाटतं त्यांना तो पक्ष सोडूसा तसा वाटत नाही. इलेक्शनच्या काळात त्यांनी घेतलेला निर्णय असेल, पण आजच अनिकेत पटवर्धनच्या माध्यमातून मला वाटतं चव्हाण साहेबांशी बोलण्याचा अजूनही ते प्रयत्न करतायत, पण कदाचित भाजप त्यांना तेवढा प्रतिसाद देत नसावा, म्हणून मग ते आता काहीतरी आहे उबाठामध्ये जिथं आहेत तिथं काहीतरी दाखवावं करून बोलून, म्हणून कदाचित सामंत साहेबांवर बोलल्यानंतर आपल्याला प्रसिद्धी मिळू शकते, हा त्यांचा समज आहे, गैरसमज आहे. पण रत्नागिरीची जनता ही सदैव सामंत साहेबांच्या प्रत्येक निर्णयाच्या पाठीशी आहे. कधीही सामंत साहेबांनी निर्णय लादलेला नाही किंवा रत्नागिरीची जनता कधीही भयभीत नाही. अगदी मनसोक्तपणे लोकं येतात, निवडणुकीला मतदान करतात, कुठल्याही प्रकारचं दडपण हे रत्नागिरीच्या मतदारांवर नाही. सामंत साहेबांच्या आणि कुटुंबाची त्या आता भैयासाहेबसुद्धा आहेत, सामंतसाहेब आहेत, अण्णा आहेत, आई आहेत, ते त्यांची कार्यपद्धती जी आहे प्रत्येकाला आपलंसं करणं आहे आणि त्याच्यामुळेच ही Ratnagiri पूर्ण आता जिल्ह्यातील लोकं सामंत कुटुंबियांना का एवढं प्रेम करतात, का मानतात, त्याचं कारण हे आहे तर असणारी त्यांची वागण्याची पद्धत, प्रत्येक आलेल्या कार्यकर्त्याला सन्मान, हे सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून शिकण्यासारख्या आहेत. बाळासाहेबांनी असा एक शब्दप्रयोग केला की रत्नागिरीतली म्हणजे शहराच्या बाबतीत ते बोलले की जनता भयभीत आहे. जनता भयभीत बिलकुल काहीच नाही, भयभीत असली तर ती तुमच्यापासून असू शकते, सामंत साहेबांपासून कधीही नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.